हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात तुम्ही? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर आज पुन्हा एकदा तुमचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आज खूप सारे पाहुणे आलते. सासूबाई पण आलेले आहेत, पण बाकीचे पाहुणे गेले आणि सासूबाई आहेत. तर इथे मी आत्ता आहे ना थोडीशी साय साचली होती, ती काढत होते मिक्सरमधून. थोडीशी म्हणजे बरीच होती, बरीच 15 दिवसाची तरी होती ती साचलेली. ती मी मिक्सरमधून काढत होते. पूर्ण ती साय मिक्सरमधून काढली आणि नंतर मग ठेवलं मी ते लोणी कढायला गॅसवर. तर ते दाखवते तुम्हाला. आणि त्याच्यानंतर स्वयंपाक पण करायचा होता. तर मग भाजी चपाती, भाजी होती दुपारची शिल्लक, फक्त चपात्या आणि थोडंसं भातच बनवायचा होता, मसाले भात. तर मी इथे तुमच्यासोबत मसाले भातची रेसिपी शेअर करते. तेल टाकलं आहे मी आणि तेलात जिरे मोहरी टाकली आणि लसूण आल्याची पेस्ट टाकलेली मी, एक छोटा टोमॅटो टाकलेला आहे आणि तो छान परतून घ्यायचा. टोमॅटो चांगला परतला ना तर मग टेस्ट चांगली येते. त्यामुळे टोमॅटो चांगला परतून द्यायचा, नाही तर मग तो आहे ना कसा कच्चा कच्चा राहतो, मुलं पण खात नाही. त्यामुळे थोडंसं टोमॅटो चांगला परतून द्यायचा. आणि नंतर मग त्यामध्ये मी खूप फ्लावर आणि बटाटा घातलेलं आहे. थोडं छोटं छोटंच घातलं आहे फ्लावर पण आणि बटाटा पण, म्हणजे खूप मोठं नाही घातले. आणि नंतर मग वरून आपले जे आपण मसाले आपल्याला जे आवडते त्यानुसार मसाले टाकले. मी फक्त हळद आणि थोडासा अंबारी मसाला, बाकी मग काय नाही टाकलं. लाल तिखट टाकले, सॉरी, थोडंसं लाल तिखट टाकले आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून मग चांगली उकळी येऊन दिली आणि मग त्यात तांदूळ टाकले.
भात टाकला मी नंतर आणि मग भांडे घासायला गेले. पीठ मळून ठेवलं आणि भांडे घासायला गेले. ते तुपाचे वगैरे भांडे असतात आणि त्याचा वास पण येतो थोडा, त्यामुळे मग मी थोडंसं गरम पाणी केलं आणि मग नंतर भांडे घासायला गेले. मग सासूबाई आलेल्या होत्या तर त्या म्हटलं मी करते चपात्या, तू घे भांडे घासून. मग त्यांनी 2-4 चपात्याच करायच्या होत्या, त्या केल्या मग त्यांनी. थोडेसे भांडे होते चहाचे आणि त्या आपण साय केली त्याचे, कारण मग परत नंतर खूप भांडे पडले असते म्हणून मी घासून घेतले. आणि नंतर मग आम्ही जेवण वगैरे केले. जेवण वगैरे केलं नंतर आणि मग भांडे थोडेसे होते परत जेवल्याचे भांडे ते घासले, किचन वाटा वगैरे पुसून घेतला आणि मग नंतर झाडून वगैरे आथरून टाकलं. आणि तुम्ही म्हणता आणि ते इतके बेड असून हॉलमध्येच कसे झोपतात, तर आम्हाला सगळ्यांना खाली झोपायची सवय लागली आहे, बेडवर कुणी नाही झोपत, त्यामुळे आम्ही सगळे हॉलमध्येच झोपतो. आणि तसं बी मुलांना नाही TV बघायची असते, त्यामुळे मग हॉलमध्येच बरं पडतं मग. आणि तिला इथं TV बघायची होती, त्याच्यामुळे शाश्वती म्हटली नाही मम्मी इथंच मला तेल लाव, मग तिला इथंच TV पुढं घेऊन आलते मी तेल लावायला. कार्टून बघत होती ती आणि TV बघता बघता तिला झोप पण, दोघांचं तसंच आहे की TV चालू लागत होती त्यांना झोपताना, मग ते TV कधी त्यांना झोप लागते तेच कळत नाही, झोपून जातात ते TV चालू असले की. असं केसांना पूर्ण तेल लावून घ्यायचं आणि नंतर मग मालिश करायची. तर मी नेहमी असंच करते, आधी सगळीकडे तेल लावते आणि नंतर मग अशी हाताने मालिश करून घेते. आणि पुढं मी तुम्हाला ते टोनर पण दाखवते.
जे मी केसांच्या गळतीसाठी वापरलं, म्हणजे केस गळत होते त्याच्यासाठी बनवलेलं आहे. तर हेच ते टोनर आहे, मी घरगुती साहित्यात बनवले. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि टोनरबद्दल काही प्रश्न असेल तर ते कमेंटमध्ये विचारा. चला तर मग बाय.